अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज पंढरपुरात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी बावनकुळे हे आज पंढरीत आले आहेत. श्री विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतल्यानंतर पंढरपूर अर्बन बँकेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचेच उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होणार असल्याचं सांगत केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांमुळे सामान्य जनतेत पुन्हा भाजपचे सरकार हवे अशी भावना असल्याचे सांगितले.
आणि ज्यांना योजना मिळाल्या त्या योग्य पद्धतीनं चालू आहेत की नाही, ज्यांना मिळाल्याच नाही त्यांचं काय. आमचे या लोकसभेतले 600 वॉरियर्स जे आमचे प्रमुख नेते आहेत, या लोकसभेतले 600 प्रमुख नेते म्हणजे समाधान अवताडे सहित सर्व, हे 600 घरी प्रत्येक व्यक्ती जाणार आहे. म्हणजे स्वतः समाधानालाही 600 घरी जायचं आहे. हा आमचा जनसंवाद आहे आणि यातनं आम्हाला हा या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यांच्याही घरी आम्ही जातो, मोदीजींच्या 9.5 वर्षाच्या योजनाचं पुस्तक घेऊन तो शांतपणे बसून आम्हाला जो रिस्पॉन्स देतो आहे, मला असं वाटतं Maharashtra त 45 प्लस जागा प्लस म्हटलं आहे, ज्या 2-3 जागा आम्हाला वाटतात त्याही ठिकाणी आम्ही फाईट करतो आहे, पण त्याही आम्ही एखाद्या वेळी शेवटच्या क्षणापर्यंत त्याही आम्ही कव्हर करू.
आता जो ABPचा सर्वे आलेला आहे त्यानुसार Maharashtra मध्ये 20 ते 21 जागा मिळतील असा त्यांचा अंदाज आहे महायुतीला.
1500 लोकांचा सर्वे आहे, सी वोटरचा सर्वे आहे. सी वोटर म्हणजे 1500 लोक. एका लोकसभेमध्ये 22 लाख मतदार, 23 लाख मतदार आहे एका लोकसभेत, आणि 48 लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी 10-12 त्या ठिकाणी 5-6 कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल. तात्पर्य आहे की 1500 लोक कसे ठरवू शकतात? सी वोटर 1500 लोक कसे ठरवू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाही आहे कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळ्याची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्या गरीब माणसाला मोफत अन्न 2029 पर्यंत मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला 12,000 मिळत आहेत. शेवटी 50 कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. Maharashtra त जर पकडलं तर 6.5 कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. 6.5 कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही आहे. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोश्यावर आम्ही आमचं राजकारण करत नाही.
सर, ठिकठिकाणी समोर आले आणि आता विकसित भारत यात्रा जे निघाले आहे त्याच्यामध्ये 353 गुन्हा दाखल करण्याचा देखील असा आदेश निघालेला आहे आणि हा कुठेतरी लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे वाटचाल होते असं वाटतंय.
पूर्णपणे चुकीचं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामासंबंधी आहे. हा कोणताही राजकीय यात्रा नाही. हा काही भारतीय जनता पार्टीचा निवडणुकीची प्रचार रथ नाही आहे. हा 9.5 वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्प यात्रेचा तो रथ आहे. आता हा शासकीय कार्यक्रम आहे. या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अडवणे, त्या रथासमोर प्रदर्शन करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय? आणि त्यामुळे शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील, पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे. त्या लोकांना समजून सांगू आम्ही, जे लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की ह्या काही प्रचार यात्रा वगैरे आहे. ही प्रचार यात्रा नाही आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या 9 वर्षाच्या योजना, 9.5 वर्षाच्या योजनेचा हा रथ आहे.
साहेब, काल आपण अकलूजला होतात तर माढ्याचं म्हणजे जो तिढा निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला, आपण संध्याकाळी तिथे होता रात्री, काय म्हणजे मिटलं का दोघांचं?
काही तिढा नाही आहे. हा फक्त दिसतो आहे बाहेरून. एकच आहे, मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हाही होतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाही आहे.
नाही, दोघे एका व्यासपीठावर दिसतील का काय?
100% होतं ना काल
काल दिसले नाहीत.
कारण माळशिरसच्या
तुम्ही माझ्या
माळशिरसला ते गाडीत होते, गाडीत.
विश्रामगृहामध्ये आपला सत्कार होत असताना रणजितसिंह मोहिते पाटील बाहेर थांबले होते.
कोर ग्रुपमध्ये 100% माझ्यासोबत होते 3 तास. माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल 2.5 तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका आणि गैरसमज करू नका.
सर, आपणच 2 दिवसापूर्वी
100% भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा 51% मतं घेऊन जिंकेल, 100% मी तुम्हाला सांगतो.
आपल्या बोलण्यावरून उमेदवारी ही रणजितसिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी.
स्टँडिंग खासदार असताना
बोलण्यावरनं काही दिसत नाही, तो मला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये 40 वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
सोलापूरचे खासदार पंढरपूरला कधीच आले नाहीत, मतदारसंघात कधी फिरकले नाहीत.
सर्वात संपर्क कमी त्यांचा आहे.
संपर्क कमी.
बघा,
ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की 40 वर्षाचा
ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का? त्या पोहोचल्या आहेत. एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमचे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहोचल्या नाही. आता निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं, काही काम कमी जास्त झालं असेल, त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं. पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे.
मध्ये आपण रणजितसिंह निंबाळकर यांची वाहवाकर प्रशंसा केली आणि कुठेतरी माढा लोकसभेमध्ये रणजितसिंह निंबाळकर सोबत आहेत आणि आता अकलूजकर सुद्धा आता मोहिते पाटील आता तयारी दर्शवते, मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं होतंय.
अहो नाही हो असं काही, तुम्हीच करता असं. अहो आमचं असं नाहीच आहे. ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं तिकिटाचा निर्णय वर होईल. असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जामंत्री म्हणून काम केलं 5 वर्ष, 15 वर्ष आमदार होतो, मला पक्षाने सांगितलं नका लढू, असं काही नाही आहे. आपण इतकं भाजपमध्ये बघताय, पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतं, केव्हाही कोणाला देऊ शकतं. इथे असं नाही आहे की रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना, शेवटी त्यांचं काम आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे. उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं, तुमचा सत्कार केला पाहिजे, केलाच पाहिजे, का नाही करा?